नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आपण आज आलोय, आत्ता आलोय जायगावमध्ये. उद्या येत्या 22/5/2024 रोजी जायगाव केसरी मैदान होणार आहे आणि आपल्यासोबत आयोजक मंडळी आहे. काही लोकांनी का नाही थोडीशी अफवा पसरवलेली की पाऊस झालाय, मैदान होणार नाही. तर आपण आयोजकांकडनं जाणून घेऊया की उद्या मैदान होणार आहे ना होणार आहे किंवा काय कसं काय होणार आहे, तर त्याच्याविषयी संपूर्ण माहिती घेऊया. तर नमस्कार दादा.
नमस्ते.
तर काय सांगचाल उद्याच्या मैदानाविषयी? आता उद्या जे मैदान घेतलंय तुम्ही ते होणार आहे का 100%?
सालाबादप्रमाणे ग्रामपंचायत जायगाव, तालुका खटाव या ठिकाणी ग्रामदेवत जानबाई देवी यात्रेनिमित्त यावर्षी तिसरं पर्व आहे जायगाव केसरी bailgada शर्यत आणि ती उद्या 22/5/2024 रोजी ज्या ठिकाणी ठरलेलं आहे मैदान त्याच ठिकाणी अवश्य अगदी व्यवस्थित होणार आहे. या ठिकाणी कसलीही अडचण येणार नाही. सकाळी 5 वाजता, सकाळी 9 वाजताच मैदान चालू राहील.
सकाळी 9ला मैदान चालू होईल. मग आता ऑनलाईन तर नोंद होतीच, आपण ऑनलाईनला सांगितलेलं.
हा.
तर उद्या किती वाजेपर्यंत नोंद होणार आहे, काय कसं?
उद्या सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्याला नोंद घेता येईल.
नोंद घेता येईल.
हो.
तर आता गाडी मालकांसाठी आव्हान काय करचाल आता तुम्ही?
गाडी मालकांना आमचं एवढंच आव्हान राहील, त्या ठिकाणी आपल्याला पाणी सोय आहे, सावली सोय आहे. अफवावर विश्वास कुणीही ठेवू नये. व्यवस्थित मैदान तयार केलेलं आहे 2-4 दिवसापूर्वीच आणि मैदान चांगल्या पद्धतीनं पार पाडलं जाईल.
चल ठीक. 50 एक गाडी.
सकाळी हा, 50 एक गाडी आज झालेली आहे. तरी सर्वांनी सकाळी 9ला हजर राहावा. 9 ते 12 या वेळेतच गाडी नोंद केली जाईल. त्यानंतर पावसाचा दिवस असल्यामुळे 12 वाजेपर्यंत नोंद घेतली जाणार आहे. सकाळी एक मेसेज सुटला होता की जायगाव केसरी मैदान कॅन्सल झाले, तर ते कॅन्सल वगैरे काही नाहीये.
हा. हा.
सकाळी नेहमीप्रमाणे सकाळी 9ला पहिला गट पळेल, सकाळी 9ला मैदान चालू होईल. सर्व गाडी मालकांनी सकाळी 9च्या आधी या ठिकाणी हजर राहून आम्हाला सहकार्य करावं आणि सकाळी 9ला मैदान चालू होईल.
लवकरात लवकर ये.
दुपारी 12 वाजेपर्यंतच आपली नोंद चालू आहे. त्यानंतर आपण गाडी नोंद घेणार नाही, कारण पावसाचे दिवस आहेत. त्यामुळे आम्ही 9-12 वाजेपर्यंत नोंद घेणार आहे. सकाळी लवकर या.
चल. तर कुणी कुठल्या अफवाला बळी पडू नका. खास तुमच्यासाठी बाईट घ्यायला इथं आलेलो. जे गाडी मालकांनी लवकरच येऊन आपली गाडीने लवकर नोंद करा, त्या का जेणेकरून तुमची गट लवकर होतील, सेमी लवकर होतील आणि उजेडासकट फायनल होऊन तुम्ही घरी जाऊ शकता.